नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. या परीक्षेकरता विचारलेला अभ्यासक्रम म्हणजे आपल्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातला पहिला विभाग, त्यात एकूण 5 पाठ आहेत. त्या पाचही पाठांवर आधारित ही चाचणीची प्रश्नपत्रिका आपली तयार केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण नवीन असाल, आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे यानंतर होणाऱ्या सर्व परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला अशाच पद्धतीने उत्तरासहित अभ्यासायला मिळतील. चाचणीच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली घटक चाचणीची प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता आठवी, विषय मराठी, प्रथम घटक चाचणी, गुण 20, वेळ 1 तास. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. 2 गुणांसाठी आपल्याला एक कृती या ठिकाणी विचारलेली आहे. बघा, या ठिकाणी लाखाच्या कोटीच्या गप्पा या पाठावर आधारित या पहिल्या 2 कृती आहेत 4 गुणांसाठी. 1, प्रतिज्ञा या शब्दाचे 2 अर्थ. ते 2 अर्थ आहेत शपथ आणि घोर निर्धार. दुसरी कृती, इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. त्याच्याचं उत्तर आहे पासपोर्ट मिळवला, व्हिसा काढला, 4 सूट व इतर नेहमीचे कपडे घेतले आणि काकांनी दिलेले घड्याळ खास वापरण्यासाठी काढले. पहिली कृती ही पहिल्या पाठावर आहे, भारत देश महान किंवा माझ्या देशावर माझे प्रेम आहे या पाठावर आधारित. आणि दुसरी कृती लाखांच्या कोटीच्या गप्पा यावर आधारित. त्यानंतर तिसरी कृती बघा, आसमंतात भरलेले संमेलन, नव्या युगाचे गाणे ही जी काही कविता आहे या कवितेवर आधारित ही कृती आहे आणि ते 3 शब्द आहेत. आसमंतात भरलेले संमेलन आहे शब्दांचं, सुरांचं आणि आवाजाचं. अचूक तिन्ही शब्द लिहिल्यास आपल्याला 2 गुण मिळतील. त्यानंतर ब भाग बघा, का ते लिहा 2 गुणांसाठी.
नव्या युगाचे गाणे या कवितेवर आधारित हा प्रश्न आहे. कंटाळलेले वासरू टाहो फोडते कारण ते दुधासाठी आसुसलेले असते. 2. या आवाजाने लक्ष जाते कारण तो आवाज कुईकुई करणारा व अशक्त पोराने किरकिरावा तसा असतो. या पद्धतीने का ते लिहा हा प्रश्न सोडवायचा आहे आणि 2 गुण मिळवायचे आहेत. पुढचा प्रश्न बघा. क. ध्वनिदर्शक शब्द लिहा. सुरांची जादूगिरी या पाठावर आधारित हा प्रश्न आहे. बघा, एक चिमण्यांचे चिवचिवणे, कुत्र्याचे भुंकणे, गाईचे हंबरणे आणि कोंबड्याचे आरवणे. या प्राण्यांचा आवाज कसा असतो, त्याला आपण काय म्हणतो ते या ठिकाणी आपण लिहायचे अचूकरित्या आणि 2 गुण मिळवायचे. पुढचा प्रश्न दुसरा ब. पुढील विचार कोणाच्या आहेत ते लिहा. 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. विचार आणि त्या व्यक्ती आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. बघा, पहिलं, भारत माता म्हणजे भारतातले सर्व लोक. हे विचार कोणाचे आहेत? तर ते विचार आहेत पंडित जवाहरलाल नेहरू, आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान. दुसरं, प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही. हा विचार आहे महात्मा गांधींचा. माझ्या देशावर माझे प्रेम आहे हा जो काही आपला दुसरा पाठ आहे त्या पाठावर आधारित हे दोन्ही प्रश्न आहेत. त्यानंतर पुढचा, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. हा विचार आहे साने गुरुजींचा. त्यानंतर ब भाग, वाक्प्रचारांचा अर्थ लिहा 2 गुणांसाठी. 1. हेरझारा घालणे. त्याचा अर्थ आहे अस्वस्थपणे इकडे तिकडे फेऱ्या घालणे. बघा, त्याचा वाक्यात उपयोग आपण या व्यतिरिक्तही केला तरी चालणार आहे. वडील आजारी असल्याने रामू सतत हेरझारा घालत होता. दुसरा वाक्प्रचार, शून्यातून विश्व उभारणे. त्याचा अर्थ आहे प्रतिकूल परिस्थितीतून नवनिर्मिती करणे. त्याचा वाक्यात उपयोग, राधा काकूंनी पतीचे निधन झाल्यावर शून्यातून विश्व उभारले. या पद्धतीने आपण हा वाक्प्रचाराचा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, 2 गुणांसाठी अ संधी करा. या ठिकाणी आपल्याला संधीची फोड करून दिलेली आहे आणि त्याच्यामधून आपल्याला शब्द बनवायचा आहे. संधी करा म्हणजे काय, एक शब्द बनवायचा आहे दोन शब्दांपासून. सूर्य अधिक उदय हे दोन शब्द या ठिकाणी दिलेले आहेत, त्यापासून शब्द तयार होतो सूर्योदय. दुसरं दुगुण, त्यापासून शब्द होतो दुर्गुण. त्यानंतर ब भागामध्ये या उलट क्रिया दिलेली आहे. या ठिकाणी शब्द दिलेला आहे आपल्याला आणि त्याची फोड आपल्याला करायची आहे 2 गुणांसाठी. 1 सूर्यास्त, त्याची फोड आहे सूर्य अधिक अस्त. त्यानंतर गणेश, त्याची फोड आहे गण अधिक ईश. क भाग शेवटचा प्रश्न, सामान्य रूप लिहा. विज्ञानाचा हा शब्द दिलेला आहे, त्याचं सामान्य रूप आहे विज्ञाना, चा हा त्याला प्रत्यय लावलेला आहे, म्हणून मग सामान्य रूप फक्त विज्ञाना लिहायचं आहे आणि एकूण मिळवायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वीची मराठी विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.